काही बाहेरचं आहे का?
बाहेरचं नाही भाऊ, मला घरातलंच आहे.
आताच मस्त खायचं नाही.
हाव रे. ऐ भाऊ.
काय?
घ्या ना भाऊ.
काय?
घ्या भाऊ हलवा.
वा रे वा, हलवा.
घ्या भाऊ.
काय ग?
घ्या भाऊ इलायची.
वा वा, विलायची.
इना आणली इलायची.
बर.
पण नाही घेती ना देवा.
काय?
केस कातराची कैची.
कसं हे डंगरी? कैची नेऊन तिकडं का बाजारामध्ये खिसे कापीती का काय?
चक्कीत मारून पहा म्हणलं.
चल हो मागं.
पुढा.
काय ग? काय?
हलवा.
वा, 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 वा.
बाई.
ए, असं कसं बोलती?
घ्या भाऊ.
काय ग?
घ्या भाऊ कलाकंद.
वा वा, कलाकंद.
इना आणला कालाकंद.
काळाकंद नाही, कलाकंद.
इना आणला बाई कलाकंद.
बर.
पण आपला माल भारी भारी.
भारी भारी.
ये ना देवा पाणीपुरी.
पाणीपुरी. रात्रीचे 12-1 वाजत आला, पाणीपुरी कोणी ठेवली का ग?
गुपचीत खातो ना, गुपचीत.
गप. काय ग? काय?
लस्सी.
वा वा, लस्सी.
इना आणली भाऊ लस्सी.
हा.
पण आपला माल हुंबा हुंबा.
म्हणजे तुझा माल हुंगा हुंगा.
ये ना देवा 100 रुपये छटाक झिंगा.
ए, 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 ए. तुला झिंग्याचा आणि बोंबलाचा बाजार आहे का मथुरेचा बाजार आहे काय?
माल किलो किलो ना.
किलो किलो ना?
आपला माल किलो किलो.
काय ग?
ये ना देवा डुकराचं पिलू.
डुकराचं पिलू. ए, ए, ए,
बाई, एवढं नका हसू, पाच.
ए. का ग हे?
आई, आई, अगं आई ग, कशी करू माय? आई ग. आई, I. अगं यायनं माझा हात धरलं ना बया. हा, सोडायला लावू ना ग आई. अगं तुपल्या काश्याचं जाळ कर नाही डंगरे, सोडायला लावू ना ग आई.
अरे बाबा, काय धिंगाणा लावला.
आई, आय. लई तकलीफ होऊ राहिली ग.
हे पाना माझा लुंगी डान्स.
आई, आय. सोडायला लावू ना ग.
दम धरा, दम धरा. तो हात म्हणजे कोण सोडू, माझ्या लुगड्याला एक महिने कोण सोडा नाही.
ए पागल, अगं माझा हात धरला, सोडायला लाव म्हणलं. लई तकलीफ होऊ राहिली ग. बया.
सगळं कर बाई, पण असं करू नको बाई.
काऊन ग आई?
असं करलं की माणूस सुधरतच नाही.
बया, लई तकलीफ होऊ राहिली ना.
उठा, उठा, रिक्षा पाहा.
कशाला ग?
काय डिलिव्हरी होती का?
ए पागल, सोडायला लाव ना ग आई.
बाई, डोळा मोबाईल मला हे.
कोण?
वाघ मारे.
अयो, त्यांची म्हातारी येईन काठी घेऊन आणायला दोघाला बी. अय हायो, अगं माझ्या नवऱ्यानं तुझ्या भरोश्यावर पाठवलं, माझा हात सोडायला लाव.
काय नवऱ्याला म्हणले ते, माझ्या भरोश्यावर पाठवू नको.
काऊन ग?
मला तांदळ आहे, मला कुठं सुचत माय, मला काय दिसत का काय होतं बाई?
ऐ हायो, सोडायला लावू नको.
छातीला काय पोथी वाचा बाई.
तोर पोथी वाचती माय.
बाळापणात कशी करू तू कर काय?
हे, सोडायला लावू नका आई.
एक करतो त्याला.
बरं.
काय भाऊ? सोन्या, काय पुण्या? बावड्या? ए बावड्या. काय बोलाना नाही, चालाना नाही. देवांचा नेला, पण डोळे उघडे करून गेला काय?
आता गाई.
लाव ना माया त्या पाहुण्या रावळ्याला फोन.
माझ्याकडे कुठं कोणाचे नंबर आहे माय, तूच लाव.
हा, नंबर नाही माहित?
हा, हा.
थांब, थांब, एक काम करते बाई, हा. लाव ना, लाव ना त्या पाहुण्या रावळ्याला.
अगं माझ्याकडे नंबर नाही म्हणलं ग.
नंबर नाही का बाया?
नाही ना बाया.
पाहुण्या नादर वाता माय. पाहुणा एकच अंडरपॅन्ट पिळून घाला माय. भाऊ लग्नाला गेला तर कुठं चोरले माय. भाऊना बोर खाल्ल्या तर आठवड्या सगळं सुळ्या माय.
अय आयो, अगं इतकं नको रडू ग, तुला घाम आला, तुला बीपी लो होईल.
अगं, मग बीपी लो झाला, एखादी सुमो गोळी घेतली की मी तडातड होती.
जाऊ दे माय, झालं गेलं, पार पडलं. काही तोंडानं सांगा.
अगं, आता काय तोंडानं सांगा सारखं राहिलं बया. भाऊला बोलायला येणार होत्या माय. भाऊन आज कोणाच्या अंगावर हात टाकला नाही बाई.
वर गेलो तुम्ही. ए राधा.
ओळख नाही, पाळख नाही, चला हात धरला. काही हाय का नाही, काही वाटत नाही तुम्हाला?
ए, पोरी.
काय?
आली ना माझ्या नाकात बोट घालते का?
तुमच्या नाकात बोट घालायला, तुम्ही खरं सांगा, माझ्या बोटाला का नखुडं झालं का?
काय तुम्हाला खरं सांग, हे काय ह्याला आहे का?
ह्याला आहे का? ए म्हातारे, राधा, तुम्ही मला ओळखलं नाही, माझी ओळख केली नाही.
मला पाहिलंच नाही देवा.
तू मला अजिबात ओळखलं नाही?
नाही ना. आता काय हिट गेलं पण नाही.
ए, अगं म्हातारे, मला म्हणतात गोकुळीचा श्रीकृष्ण भगवान.
अगं, देव काय म्हणून राहिला? काय म्हटले? पक्का गोखाडीतला बघ.
जास्त ऐकायला येतं तुला? अरे, गोकुळीचा श्रीकृष्ण भगवान.
हा, हा, त्या झालं बघू ना.
गुतलं होतं. अरे, तुम्ही कोणी सुद्धा माझी ओळख केली नाही, अजिबात नाही.
अहो, तुम्ही असं आम्हाला सुट्ट सुट्ट सांगा ना, आम्हाला कसं काय ओळखू येईल? खरं?
म्हणजे तू माझी ओळख केली?
आणि मग?
कुठं बघितलं काय?
इथं पाहिलं तुम्हाला नेर फाट्यावर पडले.
नेर फाट्यावर? हा. काय करीत होतो?
तुमची मस्त गाडी.
बर.
त्याच्यामध्ये देवा लस्सी काय, बदाम शेक. देवा, तुम्ही काय म्हणता?
काय रे?
ए, थंडार बिंडार गाडी, गाडी, गाडी.
अरे, तुला मी का थंडार मिठार विकणारा दिसतो?
जाऊ द्या भाऊ, त्यांना काही समजत नाही, मला माहिती काय करते.
अरे, मी का थंडार मिठार गारीगार विकणारा?
अहो, तुम्ही ते इकिता ना हो?
काय ग?
ती हातगाडी तुमची. बर. तुम्ही नाही का नारळ पाणी इकिता भाऊ?
नारळ पाणी विकता का रे? नारळ पाणी विकणार आहे मी.
अहो देवा, मी ओळखलं तुम्हाला. तुमची परिपूर्ण ओळख केली.
कुठं बघितलं?
तुमच्या पायाच्या नखापासून तर केसापर्यंत तुमची ओळख केली.
पाय म्हातारे पाय, सगळ्यात लहान आहे पण कसं गुणी लेकरू आहे.
ये कोणी रे, देवा याला शेंडी सोडी रे.
अरे काही ज्ञान घ्या त्याच्याकडून, ज्ञान. अरे तू एवढी मोठी आदळच्या वधड झाली, तू मला ओळखलं नाही.
एक जावळं राहिलं रे बाबू.
मी काय बोलतो, तू काय बोलती का काय?
काय देवाची शेंडी याला महादेव वटवेश्वरची शेंडी.
म्हणजे तू माझी ओळख केली.
तुमची परिपूर्ण ओळख केली देवा.
कुठं बघितलं?
शेवलीमध्ये.
शेवलीमध्ये?
हा.
काय करीत होतो?
तुमचं मोठं शोरूम देवा.
आ? बोल ना. मला काय राग आहे? बर, बर, सगळ्यात छोटा आहे.
छोटं आहे, आवरून लय मोठं आहे.
बर.
पण याला सांभाळून मार पाय.
का? ए? ती डंगरी. का रे भाऊ?
हा देवा.
शेवलीमध्ये बघितलं?
तुमचं शोरूम देवा.
माझं शोरूम?
इकून एसी, तिकून एसी.
बर.
मधात फॅन.
मधात फॅन.
मागा आरसा.
असं?
तुमचा बिझनेस चालू होता.
काय?
पोता आतरा केस घातला.
ए म्हातारे, इकडे ये. तो आला, तो म्हणतो थंडार मिठार गारीगार विकतात. ती पोरगी म्हणती नारळ पाणी विकतात. अरे मी का नारळ पाणी विकणार आहे?
केवळ केलं गो? हा, बरं. बरोबर. हा, बरोबर. नाही, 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 नाही.
नाही, नाही, माझी ओळखच नाही व्हायला अजून.
अरे बाबा, नारळ पाणी विकतो मी.
देव काय नारळ पाणी नाही विकू राहिले.
मग?
देवानं एकच बिझनेस धरला आता.
काय गं?
देवाचा बिझनेस लय मोठा आहे बाई.
सांगा मला, आम्ही लय आतुर झाले ऐकायला.
अगं, देव काय करू राहिले? हे केस आणा, केस. हे 200 रुपये छटा. हे बांगड्या भरा.
तुम्ही असं सुट्ट सुट्ट सांगा आम्हाला, हे नाही समजत.
राधा, हा. तुम्हाला माझी माहिती पटली नाही?
नाही.
चला, सगळ्या गवळणी समोर या. या समोर. डोक्यावरती पत्र घ्या.
पत्र घेते रे.
पत्र नाही, पदर.
पदर घेतलं ना देवा.
दोन्ही हात जोडा. दोन्ही डोळे सुद्धा लावा.
आम्ही लय डोळे, तू उघडे.
मी माझी माहिती सांगतो, नीट ऐका. हा. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं
मर्दनं.
देवकी परमानंदनं
कृष्ण वंदे जगद्गुरु.
कृष्ण वंदे जगद्गुरु.
गुरु.
I आई, कळलं का तुला?
अगे काय म्हणून राहिलं?
काय म्हटलं का?
खेकडी धरम माशा धरम झिंगे आणि बोसके आणि
सगळे डंगरे, मी तुला का खेकड्याचं माशाचं सांगतो राधा?
हे पण नाही समजलं आम्हाला.
हे सुद्धा समजलं नाही?
नाही.
ज्याप्रमाणे हनुमंतरायाला शिपूट होत, गणपती बाप्पाला सोंड होती, त्याचप्रमाणे माझा अवतार कार्यातला निशाण तुम्हाला दाखवणार.
दाखवा ना मग.
हे बघून घे माझा अवतार कार्यातला निशाण.
काय गाय हे?
फुकणी नाही, याला म्हणतात सप्तस्वराची बासुरी.
अरे वा, तू तरी.
ए, तू तरी नव्हे, बासुरी.
हा, बासुरी बासुरी.
ही कशी वाजते देवा?
सांगू तुला?
हा, सांगा ना.
हा.
देवा बासुरी छत्रे कोणी कोणी?
हा? अंतर्ज्ञानाने बघून घे ना.
हा, पाहू दे बरं तुमच्या बासुरी.
ही बासुरी कशी वाजते सांगू तुला?
कशी वाजते?
मृग मधुरा मधुरा
वाजवितो वेणा.
मृग मधुरा मधुरा
वेणा.
सावळा नंदनू नंदाचा बाई सावळा नंदनू
बाई गे. नंदच बाई गे.
मृग मधुर
मधुर वाजवितो वेणा.
अशी.
आई, काय म्हणते घे मुर्गा मुर्गा.
अगे, याला बॉयलर खायची सव लागली. हे गावातल्या हरुणला इशारा करू राहिलं, मुर्गा शिवली कोण नका आणू, मधल्या मार्गे घेऊ.
त्या मार्गी घेऊन ये, डंगरे. अरे तुम्हाला का मुर्गा सांगतो का मी?
मग हे पण नाही समजत ना आम्हाला.
हे समजलं नाही? हे बघून घे.
I आई, अगं पाय ना, पाय ना, अगं खाली पाय ना, अगं पाय ना खाली तर. अगं या पाय ना, या भुवना कशी पायाला आडी मारली.
यो पाया. याना पायाला आडी कोण मारली?
कोण मारली गाई?
याचा लय घोळ झाला पाय.
काय झालं?
याचा असा जमुना प्रॉब्लेम झाला.
हा.
काय झालं?
याना पायाला आडी अशी मारली.
का मारली?
याला दाबून संडास आली. हे मोकळा इकडं.
चुप. दादा, मी पायाला अडी का मारली?
का मारली?
सांगू तुला?
सांगा ना मग.
बेहुडा चरणी
वाजवितो वेणा.
बेहुडा चरणी
वाजवितो वेणा.
राधिकार म्हणू
स्वामी माझा.
हो राधिकार म्हणू
स्वामी माझा.
बेहुडा चरणी
वाजवितो वेणा.
5 मिनिटं थांबा, 5 मिनिटं थांबा. राधा, तोच मी सावळा गोकुळ, गोकुळचा सावळा श्रीकृष्ण राधे.
ऐ कृष्णा, मी तुम्हाला आतापर्यंत ओळखलं नव्हतं, आताशी ओळखलं.
आता माझी ओळख केली?
हा.
ए राधा.
काय?
मला तुझा राग आला.
मग आता?
तू आल्या आल्या माझा अपमान केला, माझ्यासोबत मला ओळख दिली नाही.
मग आता?
मी तुला अजिबात बोलणार नाही. तुझी आणि माझी कट्टी तू.
ए, तू का उडू राहिला?
चला, पैसा पडला पुढं.
का नाही मग काय कोण उडत का? हा?
ऐ कृष्णा. लगी बोलायचं नाही?
अजिबात का नाही.
हा, बोल, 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 बोल.
ऐ कृष्णा, मी तुमची राधा नाही का?
तू माझी राधाडी नाही, गोधडी नाही, कोणीच नाही.
लगी बोलायचंच नाही?
अजिबात नाही.
लगी सगळं विसरून जायचं काय?
पहिले काही होतं का?
ए डंगरे, तुला काय करायचं?
मला काय करत माय, नाकात बोलतात.
ऐ कृष्णा.
ए राधा.
काय?
I hate you.
I hate you नाही आमच्याकडे.
मग काय?
आमच्याकडे बाप हेट you रे.
ऐ कृष्णा.
राधा.
काय?
मी तुझ्यासोबत बोलणार नाही म्हणजे नाही.
लगी बोलायचंच नाही?
अजिबात तर नाही.
एवढा नाही येडे करू माणसा, बोटकून बोलायला लागले.
ऐ कृष्णा.
ए राधा.
काय?
नाही म्हणलं ना एकदा.
लयच हट्टी हो तुम्ही. लगी बोलायचंच नाही. माणसाला करमत नाही एवढं नाही येड्यावानी करावं लगी. ए सोनू.
तुला माझ्यावर भरोसा नाही का? सोनू, सोनू.
ऐ कृष्णा, लगी बोलायचंच नाही. ए सोनू.
ओय, हातपाय धरून ताणू का? काय करा पाहिजे आता? या बया.
ऐ कृष्णा.
कार्यक्रम करून राहिला मग खरा काय चालू आहे?
लगी बोलायचंच नाही?
अजिबात तर नाही.
लई झालं बरं का आता.
होऊ दे.
ऐ कृष्णा.
ताराची हवा.
ऐ कृष्णा, आणि जाय मटकेल बांद्रा.
ए, राधे, आली न मला मटकेल बांद्रा म्हणती का काय?
कवाची बोलू राहिले, मला बोलायचं वाटतं नाही. तुम्ही सांगा बरं दाजी, कोणाला बोलू मी?
अगं, तो सगळं, अगं, तो सगळं करत असतं बाई, पण त्याला नसतं बोलायचं.
काहून काय?
ते कवाचे माझ्याकडे पाहताना तो लाईन मारू.
ए राधा, चल, थट्टा मस्करी भरपूर झाली, आनंदाने प्रेमाने बोलूया. हे राधा ग, तेरे बिना तेरा श्यामा.
बोला देवा.
का ग राधे?
औ.
तू पहिल्यांदा जाड होती, उंच होती, आता अशी बारीक का झाली ग?
हा. वयामानान
तब्येत घसरतच चालली देवा आता.
ए राधा, अगं तुझा आवाज वेगळा येतोय ग.
आवाज वेगळा येऊ राहिला?
हो ग राधे.
बट्टी खाल्ल्यानं सगळी बट्टी बिघडली बा.
असं?
बट्टी खाल्ल्यापासून असा तोटर धरले ना.
ए राधा, मला शंका येते, तू माझी राधा नाही.
मग?
मी डोळे उघडून बघणार, तू माझी राधाच आहे का?
सगळं करा देवा, पण डोळे ना उघडू गड्या.
का बरं ग?
मग लय घोळ होणार आहे बा.
काय झालं?
ते मोदीना काळा पैसा ढवळा केला.
बर.
पण तुम्ही जर का डोळे उघडले.
मी जर डोळे उघडले.
मी काळी नाही राहणार आणि गोरी नाही राहणार.
ए राधा.
हा.
8 दिवसामध्ये गुरुवारी मथुरेचा बाजार असतो.
हो देवा.
या 8 दिवसामध्ये तुला मला भेटूशी वाटत नाही का ग?
गंज भेटा वाटत देवा, घरी आंधळी सासू आहे ना. सासूचा जीवच नाही निघू राहिला.
अगं प्रेमासाठी चुकलांडा मारायचा.
गंज चुकलांडा मारते, पण कुठं जमू राहिलं.
ए राधा.
हा.
अगं काय तुझा हा चेहरा?
या बया.
तुझा चेहरा म्हणजे जस काही मऊ मऊ लोण्याचा गोळा.
लोण्याचा गोळा.
तुझ्या चेहऱ्यावरून हात असा गुळगुळीत फिरावा वाटतो ग राधे.
कार्यक्रमाचा पैसा सगळा क्रीम मंदीच चालला देवा.
ए राधा.
हा.
खरंच काय तुझं गोरपान स्वरूप.
हाव ना, हाव ना.
खरंच काय तुझा ए राधे.
चेहरा. हात फिरवत राहा देवा.
अरे खाली खरबड काय लागत हे?
या बया, खरबडे लागू राहिलं.
अरे खरबड काय लागत?
खरबडे लागत.
मग?
वैती जमीन सोडून तू पडितात काल घुसला.
ए, चादाडे, मला वाटलं माझी राधा उभी, मी प्रेमानं आलिंगन दिलं आणि तू मला येऊन चिटकती का ग? ए,
अरे मला भेटणार नाही का भात भात?
ठीक आहे माझं. ए राधा ग.
ओय कृष्णा, कुठे? आ!
तुला
काय जंपर
तुला आमच्या दोघांचं प्रेम खपत नाही, मध्ये मध्ये कशाला येते का काय?
मला कुठे प्रेम खपत, मग कुठं लग्न व्हायले?
मागं जाय नाही डंगरे, कशाला येते का आमच्या मध्ये?
बरं आहे बाया मग आता.
राधा, आनंदाने भेट दिली.
हा.
एक काम करा.
काय करायचं?
भजन पूजन करून माझं नाव घ्या.
हाव का?
म्हणजे फर्स्ट क्लास एक गवळण म्हणा.
ए कृष्णा.
काय?
मी तुमचं नाव घेतलं असतं.
बर.
पण आमच्या सोबत नाही का म्हातारा माणूस काकी येली.
असं ना?
असं भारी नाव घेती ना.
बर.
बोलू का काकीला?
बोलव तुझ्या.
आय काकी.
क्या बोलते तू?
हे पाय ना काय म्हणते तर.
कार्तिकी खंडा.
ए!
हाव का, खंडाला हेच राही ना आता.
हिचे वायर निसटेल काय करू?
हा, नाही, वायर नाही निसटेल. जाऊ द्या, तिचं काय मनावर घेता तुम्ही.
हा.
जाऊ द्या, तिचं काही
हिचं काही मनावर घेऊ नका ना, मग असं गोण्याच गोण्या घ्या.
काय?
मनावर.
म्हातारी.
हा?
तू शानी सुरती म्हातारी.
हाव ना.
तुला देवाचं भजन पूजन करून नाव हे घेता येत असेल ना?
मी माझ्या म्हाताऱ्याचं नाव घेते, पाय कसं बिडी फुकू राहिलं ते.
म्हणजे तुझं लग्न झालेलं आहे?
ते पाय ना कसं बिडी फुकू राहिलं मग म्हातारा.
तुझं लग्न झालेलं आहे का?
न मग काय नेरमध्ये काय मोक्कार सोडलं काय मला?
म्हणजे लग्न नवरा भेटतो का?
आणि तुम्हाला लागतो का? कोणला कोणला लागतो या पुढं.
हा? सवय नवऱ्याला, मला दे ना ग.
हे अगं देते ना, हे मागचं रोप बसेल का त्याच्यातून उपटून घ्या.
बया, ती रोप कशाचं आहे ग?
ते टोंगल्याच कांदे बाई.
आणि ती तिकडं जीपकड, तिकडं त्या गाडीकड.
ते मरेल लसूण आहे, तिकडे कुठं पाणी चोरू राहिलं?
हाव का? आणि समोर गाई?
हे नाही म्हणून टाकला बाई, मेथीच वाफा असा काय ना कोपऱ्यात.
हाव का? आणि घरात काय गे? दोन दोन रोप कायचे?
ते पातळे कवटे बसले घरात.
हाव का? का गाई? हा. जाऊ दे, या रोपाशी काही घेणं देणं नाही.
हा.
म्हणजे तुपलं लग्न व्हायले का?
लग्न व्हायले बाई मो.
लग्न म्हणजे काय असतं ग?
लग्न म्हणजे तुला माहित नाही का?
नाही ग.
लग्न म्हणजे माझा हसबंड.
हसबंड म्हणजे ग?
माझे मिस्टर.
मिस्टर म्हणजे ग?
माझे दगड्या.
म्हणजे तुझा दगड्या? दगड्या म्हणजे कोण ग?
दगड्या म्हणजे नवरा.
बया! तुला नवरा बी आहे?
नाही ना, मी अशीच हिंडू राहिले बाई.
खरंच नवरा आहे?
ते बघ ना, बिडी फुकू राहिला.
बाई!
एका बिडी पहिल्यापासून असं आहे तुमचं.
तरी बिडीत मजा आहे म्हणे, तुला काय कळतं?
बिडी पिऊ पिऊ सगळा जीव काळी मुडी केला.
हा. का बाई?
हा?
ते तुला कधी झाले?
ते झालं भाद्रपदच्या महिन्यात.
अगं तसं नाही, लग्न कधी झालं म्हणलं.
आता झालं, संध्याकाळी जेवता जेवता आहे ना वा.
हाव का?
काय कसं पाहता आता?
का गाई?
हा? काय बाया?
हे तुपले?
हा, हे माझे ना मिस्टर आहे बाई.
त्यांचा धनी बसला.
काय झाला?
धनी बसला.
धनी कुठं बसला?
धनी म्हणजे आवाज बसला.
आवाज बसला का? हे गुळ खा माहित मग.
काय ते?
गुळ, गुळ.
का काय?
हा?
ती तुपल्या घरचे. तुपल्या लग्नात लई थाट ही म्हणे.
अगं, माझ्या लग्नात असा कहर झाला बाई.
कसं ग?
इकून तिकून मंडपवाला भेटला ना बाई.
हा.
मंडपवाला भेटलाच भेटला.
भेटला.
दोन चार वेळ माझ्या अंगावर पडली बाई.
बाई.
पडलं तर पडलं, मा बाबासाहेब वाघमारे भलता पियत.
मग?
चार चौघांना म्हातारला मंडपात ओढीत ताडीत आणलं.
हा.
अंतरपाट धरला, त्यानं अंतरपाटातून चिमटे घ्या मला.
बाई, मी तरी तर म्हणलं, त्या रुमालाला भोक्षे कशाचे पडेल?
त्याला तेच कारण आहे बाई, कसा कवळा हसू राहिला.
का गाई? ही तुला बोलत काऊन नाही ग?
बोलत गेलत कशाच का बाई, आमचा अजून सत्यनारायण नाही झाला.
हो का? अगं चांगला बामण लावायचा, सत्यनारायण वाचून घ्यायचा.
ये वाई वाटूर चालायला होता बाई, वा देव बाप्पा, मग माझ्यात कुचाकला बाई. आव ना बाई. तुला गिऱ्हाईक लागलं काय बाई तिकडे? ए बाई हो. बाई हो.
बाई पुढे या ना.
हा, बोल, बोल.
तुला लय सासरवास करतो का म्हातारा?
अरे दादा, सासरवास अर्धी नाही राहिले मी. तीन चार भाकरी तर मला असा कुटका धोकून नाही राहिला.
उपासाच्या दिवशी ग.
उपासा दिवशी असं मरण बाई मग.
काय ग?
दोन तीन डझन केळं खाते, 7-8 किलो साबुदाणा लागू राहिला.
अगं बाई. लयच मरण आहे मग तो.
मग लय बिमार होता बाई मग म्हातारा.
मग?
शेजारनी पाजारनी म्हणे, चांगला दवाखान्यात न्या, चांगल्या दवाखान्यात न्या.
मोठ्या दवाखान्यात न्यायचं.
सगळ्यात मोठ्या दवाखान्यात घेऊन गेले बाई.
कुठं ग?
जालन्याला काही फरक पडाना माय.
मग?
तर डायरेक्ट संभाजीनगरला लागले.
असे आपले दादा भाऊ, नाना भाऊ रोकडे.
आपल्या